त्यांच्यासोबत आम्ही दोघं तिघ जण नांदेडचे बाबू बाबूस्वामी, मी आणि आमच्या भक्ती स्थळावर काम करणारा व्यक्ती, तिघ जण होतो. लॉकडाऊन होता, जिल्हा बंदी होती, जिल्ह्याच्या सगळ्या ठिकाणी पोलीस उभा होती, इकडून तिकडे कुणाला जायचं नाही, तिकडून इकडे कुणाला यायचं नाही, होतं का नाही? गाड्या बंद, एसट्या बंद, सगळं बंद. भक्ताची तळमळ ज्याला कळते त्याला देव म्हणावं. लक्षात, देव कोणाला म्हणावं? ज्याला भक्ताची तळमळ कळते. कारण भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये ज्या वेळेला सहाव्या अध्यायामध्ये वेद सांगितला, योग सांगितला, योग कशा पद्धतीने साध्य करावा ते सांगितलं, ज्या वेळेला अर्जुनाला कळच ना गेलं, सांगितलं देवा फार अवघड सांगितलं होतं, म्हणून मला सोपं काहीतरी सांगा. आम्हाला सगळ्यांना सोपं आवडते की नाही? का अवघड आवडते? आम्हाला सगळ्यांना सोपं आवडतं. त्यांनी सांगितलं देवा मला सोपं काहीतरी सांगा, जे साध्य झाल्यामुळं मला तुमचं आणि माझं ऐक्यत्व होईल, मी तुमच्यात आणि तुम्ही माझ्यामध्ये प्रविष्ट होता. त्यावेळेला भगवंतानं सांगितलं श्रद्धाया भजते योगम सगळे युक्त तमो होता. फक्त श्रद्धेनं, भावनेनं, अनन्य भावनेनं ज्या वेळेला तू मला शरण येशील त्यावेळेला तुझ्या अंतःकरणातला भाव ज्या वेळेला माझ्या विचारपटलावर पडेल त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुझं आणि माझं ऐक्य झालं आणि मला कळलं की तू आणि मी एक आहे. तुझ्या अंतरीच्या भावना त्याची जाणीव ज्या वेळेला मला व्हायला सुरुवात. देव आणि भक्ताचं नातंही असंच आहे, गुरु शिष्याचं नातंही असंच आहे, संत सज्जनांचं नातंही असंच आहे. ज्या वेळेला भावना प्रगट होते त्यावेळेला त्या भावनाचे स्पंदन सद्गुरूच्या मानसिक पटलावर जाऊन पडतात. त्यावेळेला त्याला जाणीव होते की आपला भक्त आपल्याकरता निघालेला आहे.
शिवरात्रीचा दिवस होता. पद्धत अशी होती की मठामध्ये आप्पा राहायचे शिवरात्रीला आणि शिवरात्रीच्या दिवशी कमीत कमी हजार दोन हजार लोकांनी येऊन मठामध्ये आप्पाचं दर्शन घ्यायचं आणि दर्शन घेऊन आपला उपवास वगैरे काय आहे ते सोडायचं. लॉकडाऊन आलं, सगळं बंद होऊन गेलं. देवळाला कुलूप लावून झाले की नाही, देवळाला कुलूप लागली. कुणी देवाकडे जायचं नाही आणि देवाला घेऊन बसायचं. रात्रीची वेळ होती, महापूजा, आप्पाची महापूजा शिवरात्रीची पूर्ण झाली. साडेनऊ पावणे दहा वाजले. आमची पूजा स्नान झालं, फराळ झाला आणि फराळ झाल्यानंतर आप्पाच्या रूमकडे निघालो. निघाल्यानंतर पाहिलं रूमचा दरवाजा उघडा होता. मी का सांगतो, देव आणि भक्त एकच, उरले नाही दुजेपण. आप्पा झोपाळ्यावर बसले होते, वाचत होते. वाचत बसल्यानंतर मी गेलो. गेल्यानंतर सांगितलं, आप्पा दहा वाजता दरवाजा बंद करून घ्या. नाही रे म्हणले, थोडा वेळ थांब. मी बाबूस्वामी बाहेर खुर्च्या टाकल्या, खुर्च्या टाकून उभं गप्पा मारत बसलो. साडे दहा वाजले, अकरा वाजले. बाबूस्वामीला मी म्हणलं, बाबूस्वामी आता तुम्ही जाऊन सांगा आप्पाला दरवाजा बंद करून घ्या आप्पा म्हणून. बाबूस्वामी उठले, जाऊन सांगितलं, आप्पा दार लावून घ्या, आम्ही जाऊन झोपतो. जा, तुला झोप येत असली तर झोप, मला झोप येत नाही म्हणून सांगितलं. पावणे बारा वाजले आणि एका ऑटोमध्ये लोह्याची देव माय नावाची म्हातारी, तिचा संकल्प होता की आप्पाला आप्पाचं दर्शन घेतल्याशिवाय शिवरात्रीच्या दिवशी पाणी प्यायचं नाही. पावणे बारा वाजले रात्री. ऑटो आला हळूच. ऑटो आल्यानंतर आम्ही सगळेजण आलं ठिकाणी कोणतं आलं. आता उभं मध्ये जाऊन करोना आपण बसले होते झोपायावर, बघितलं कोण आले रे म्हणले. मी सांगितलं आपा देवमा आल्या, येऊ दे म्हणले. मध्ये आले, आल्यानंतर प्रसाद हाताने घेतला आणि प्रसाद दिला आणि सांगितलं पाय पाणी पी. कोणी सांगितलं होतं का पाणी पिलं नाही म्हणून? आणि कशी आलीस तू एवढ्या गोंधळामध्ये? मला सांगितलं जा पाणी घेऊन ये. पाणी आणलं, पाणी हातात दिलं, पाजवलं आणि सांगितलं आता देवमायला काढून द्या, दरवाजा लावून द्या. राष्ट्रसंत इतके पावक होते की लोह्याहून निघालेल्या एका भक्ताची प्रतीक्षा करत राष्ट्रसंत दोन तास बसले. लक्षात ठेवा, किती वेळ? दोन तास. कुणाची? भक्ताची प्रतीक्षा करत. भक्तासाठी भूमंडळ धुंडाळी तो शाश्वत. ही पावन भूमी राष्ट्रसंताच्या पदस्पर्शात पावन झालेली भूमी. ज्या वेळेला आम्ही यांच्या शेतामध्ये असा पाव पाय ठेवला त्यावेळेला सांगितलं थंडगार वाटते बघायचं. वाटलं का नाही? सगळ्यांना सांगावं. मग त्यांनी सांगितलं माझं शेत आता सुरू झालं. कारण संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, पवित्र झालेली ही भूमी, ज्यांच्या वास्तव्यानं समस्त तुमच्या गावकऱ्यांना आमचा हे नेता गेला निघून, नाही तर आम्ही सांगणार होतो बाकी काही करा की नाही करा, गुरेला सांगितलं आधी रस्ता करून घ्या. कारण ज्या सद्गुरुनाथाचा पदस्पर्श या भूमीवर झाला ती पावन झाली. तुमच्या कुणाकुणाच्या इथं झाला सांगा बरोबर मला. बेदरीमध्ये कुणाकुणाच्या घरी झाला? किती जणांच्या घरी गेले आप्पा? आणि जितक्याच्या घरी गेले तितक्याला आठवण तर आहे का आमच्या घरी आले होते म्हणून?
भक्त तो श्रेष्ठ ज्याला गुरुच्या स्पर्शाची, त्याच्या अनुभूतीची जाणीव आहे. आता आमचे कीर्तनकार गुरुअप्पाने सांगितलं की आप्पाला घेऊन यायचं म्हणलं की बोशीकरला बोलवावं होते, या आज आप्पाला बोलवून आणा म्हणून. पैसेवाला माणूस आहे का? पैसेवाला आहे काय? पैसा आहे पद आहे का काही? फार मोठी प्रतिष्ठा आहे का? फक्त एक आणि एकच गोष्ट आहे, ज्याचे हृदय निर्मळ निष्कपट जैसे गंगाजळ, तेथे तिष्ठ जसे बोजाश्वर सद्भाव देखून या. आणि संत भगवंत फक्त आम्ही भक्तिभावाचे पाहुणे, भक्ती विन न आवडती शहाणे, जे भक्ती भक्ती अभिमाने ते प्रिय न होती. संताला आणि भगवंताला जर काही प्रिय असेल तर तो भाव प्रिय आहे, तो ती भक्ती प्रिय आहे. मी आज जाहीर रीतीने सांगतो, ज्या क्षणाला मी इथं आलो, कोण कोण ध्यान ठेवलं मला माहिती नाही, मी तिथं घेऊन आम्हाला उन्हामध्ये खुर्चीवर बसवली, बसवलं की नाही? हा, आप्पाचे फोटो होते, आप्पाच्या फोटोमध्ये आप्पा हसत असलेले दिसले मला. माझ्या मनात विचार आला, आप्पा भक्ती स्थळासारखं इथं होईल का म्हणून विचार आल्याबरोबर वारं सुटलं इथं, वारं सुटलं का नाही? हवा सुटली, हे सगळं हलायला चालू झालं. त्यांनी सांगितले मी इथे आहे. त्याची अनुभूती एका संकल्पामध्ये दाखविली. मी म्हणून कळालं मला वारं बंद झालं पाहिजे म्हणून, नाहीतर आमचं केलेलं सगळं जाईल निघून. लगे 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 बंद झालं. कोण कोण लक्ष दिलं, वारं सुटलं नाही का? आम्ही जाऊन बघितल्याबरोबर तिथं बसलो, बसून असं फोटोकडे बघून मला अंतःकरणामध्ये भाव निर्माण झाला की हा भक्त किती भावनेनं, किती श्रद्धेनं, किती भक्तीनं तुम्हाला इथं आणून बसवायचा प्रयत्न करतो. तुम्ही येणार आहो का म्हणून विचारलो मी. आपण सांगितलं मी येणार आहे. काय सांगितलं? म्हणून त्या नेत्याला सांगितलं आम्ही रस्ता करा. काय करा? रस्ता झाला पाहिजे. प्रत्येकाच्या श्रमातून हे राष्ट्रसंतांचं मंदिर उभा राहिलं पाहिजे. संतांनी काय घेतलं तुमच्याकडून? आपण काय घेतली? काय घेतली का? त्यातल्याला याच्याला काही दिलं नाही का? आता वेळ आली, आता वेळ आलेली आहे देण्याची. कारण देव होऊनी देवा भजिजे, आपल्या भक्ती सुखा आपण वाढविजे, आपणची भक्ती सुख घेईजे आपल्या सुखासाठी.